जोडी घरी आहे. मी खर तर एक नाव घेतोय, अं, बऱ्याच ठिकाणी जातो, बघतो कार्यक्रम, म्हणजे मोठमोठ्या लग्नात असतो अँकरिंग करण्यासाठी. त्या ठिकाणी एका मावशीनं नाव घेतलं, खूप छान नाव घेतलं. समोरच्या दिवळीत होता बुंदीचा लाडू. इको कमी करा जरा. समोरच्या दिवळीत होता बुंदीचा लाडू, धोंडीराम जेवाय वाढू का एका कानपाडीत पाडू. ते धोंडीराम बसलं होतं पलीकडे, त्याला आला राग. हे आलं आणि मला म्हणलं माईक द्या. माझ्याकडनं माईक घेतला आणि ते म्हणतंय कसं, आला आला रुखवत त्यात होत्या कळ्या. आता ह्यांचं दुकान होतं ना किराणा मालाचं, आला आला रुखवत त्यात होत्या कळ्या आणि आमच्या ह्यांचं दात म्हणजे मोरच्या दाळाच्या फळ्या. असलं कार्यक्रम आहेत असं.